बाहेर असं रखरखतं ऊन आणि त्या रखरखत्या उन्हामध्ये शरीराला लागणाऱ्या उन्हाच्या झळा जीवाला अगदी कासावीस करून टाकतात. त्यावेळी शरीराचं टेम्परेचर वाढायला लागतं. असं शरीराचं टेम्परेचर वाढलं की नक्कीच आपल्याला थंडगार प्यायची इच्छा होते. त्यावेळी तुम्ही नक्कीच असं थंडगार malaidarlassi पिऊन बघा. नमस्कार, मी Sapna, Sapna's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मार्केटसारखी घरातल्या घरात लस्सी कशी बनवायची ते बघतोय. त्यासाठी इथं आपण ना अर्धा किलो एकदम घट्ट असं दही घेतलेलं आहे. दही घट्टच घ्या आणि इथं मी दही घेताना फ्रीजचं वापरलेलं आहे. फ्रीजचंच गार थंड दही वापरायचं आहे लस्सीसाठी. जर दही गार नसेल तर ह्या ठिकाणी बर्फ घेतला तरी तुम्ही चालेल. बर्फ टाकूनसुद्धा मस्त अगदी लस्सी तयार होते. इथं आपण साखर दीडशे ग्रॅम एवढी घेतलेली आहे. साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. इथं फ्लेवरसाठी आपण विलायची घेतलेली आहे आणि इथं पावभाजीचा मॅशर घेतलेला आहे. मी इथं पावभाजीचा मॅशरनी यासाठी दही मिक्स करत आहे. त्याने काय होतं, लगेच ना दह्यामधल्या गुटळ्या असतात ना त्या कमी पण होतात आणि दही लगेच मॅश होऊन लस्सी कमी वेळामध्ये बनते आणि लस्सीला छान असं एक टेक्स्चर पण येतं. म्हणून इथं आपण पावभाजीचा मॅशर वापरत आहे. जर पावभाजीचा मॅशर नसेल तर घरामध्ये आपण लोणी काढती लोणी काढतो ना, ती रवी जर असेल ना तर त्या रवीने सुद्धा मस्त अगदी लस्सी तयार होते. आणि रवी नसेल तर घरामध्ये आपल्या मिस्कर असतो, मिस्करमध्ये सुद्धा लस्सी केली तर छान तयार होते. पण हाताने जी लस्सी आपण तयार करतो ना त्याची टेस्ट वेगळी असते. म्हणून इथं आपण पावभाजीचा मॅशर वापरून लस्सी तयार करत आहे. लस्सी तयार करताना जर तुम्हाला फ्लेवर विलायचीचा आवडत नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी ना जरी व्हॅनिलाचा फ्लेवर वापरला तरीसुद्धा चालेल, कारण जे आपण स्वीटच्या दुकानामध्ये लस्सी पितो ना त्या लस्सीमध्ये व्हॅनिलाचाच फ्लेवर असतो. त्यामुळे ती पिताना आपल्याला जरा त्याची टेस्ट वेगळी वाटते आणि घरच्या लस्सीची टेस्ट वेगळी असते, कारण आपण विलायची फ्लेवरमध्ये लस्सी बनवत असतो आणि स्वीटच्या दुकानामध्ये लस्सी बनवली जाते ती व्हॅनिलाच्या फ्लेवरमध्ये बनवली जाते, त्यामुळे त्याची टेस्ट एक वेगळीच असते. ते वेगवेगळे फ्लेवर देऊनसुद्धा लस्सी बनवतात, अगदी केशर, मँगो असे बरेच फ्लेवरमध्ये लस्सी बनवली जाते. तशी जर तुम्हाला फ्लेवरमध्ये लस्सी पाहिजे असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवरचे इसन वापरून तुम्ही घरामध्ये अगदी स्वीटच्या दुकानामध्ये जशी लस्सी मिळते ना तशी आपल्या आवडीचा फ्लेवर टाकून तुम्ही लस्सी बनवू शकता. इथं बघा छान असं दहीसुद्धा मॅच झालेलं आहे. दही छान मॅच झालं की लस्सी एकदम छान लागते पिण्यासाठी. त्यामुळे इथं आपण चार ते पाच मिनिट दही चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याला छान असं बघा टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे लस्सीला. आता आपण त्यामध्ये ना दूध मिक्स करून घेऊया, त्यामुळे लस्सी पिण्यासाठी एकदम छान लागते आणि लस्सीची टेस्टसुद्धा खूप छान अगदी वेगळी लागते. नक्कीच तुम्ही असं लस्सीमध्ये ना थंडगार फ्रीजचं दूध घाला. दूध घालताना मात्र लस्सीमध्ये थंडगारच घाला, तेव्हाच लस्सीची टेस्ट छान लागते. आता इथं बघा एक ते दोन मिनिट आहे ना आपण लस्सी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. दूध घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट लस्सी चांगली मिक्स करून घ्यायची आहे, तेव्हाच आपली लस्सी टेस्टला छान लागणार आहे. थंडगार लस्सी तयार झालेली आहे. आता आपण पिण्यासाठी तिला घेणार आहे. त्यासाठी मी इथं दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण लस्सी ओतून घेऊया. मस्त अगदी छान अशी अगदी क्रीमसारखं टेक्स्चर आलेलं आहे लस्सी आणि दाटसर अशी लस्सी तयार झालेली आहे. खूपच छान लागते पिण्यासाठी. इथं आपण ना साईचं दही लावून घेतलं होतं, ते दही आपण एक एक चमचाना एका एका ग्लासावरती घालून घेणार आहे. त्यामुळे आणखी लस्सी पिण्यासाठी आपल्याला मजा येणार आहे. त्यामुळे इथं आपण दोन चमचे मलईचं दही घालून घेतलेलं आहे. त्यावरती गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट घालून घेऊया. ड्रायफ्रूट घातलं की लहान मुलांना ती लस्सी प्यायला खूप छान लागते, म्हणून इथं आपण ड्रायफ्रूट घातलेलं आहे. थोडीशी आपण टुटी फ्रुटी पण घालून घेऊया. मस्त अगदी आपली लस्सी तयार झालेली आहे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ह्या उन्हाळ्यामध्ये ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.